बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याविषयी आक्षेपार्ह, वादग्रस्त व गैरकायदेशीर भाषेचा वापर करून लोकप्रतिनिधीचा अपमान करणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडेला तात्काळ सेवेतून बडतर्फ करा, अशी मागणी तालुकाध्यक्ष अमर भैया देशमुख यांनी केली आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले.
अरे बजरंग बाप्पा आगे बढ़ो! बजरंग बाप्पा मुंडे बडतर्फ झालेच पाहिजे. गणेश मुंडेला बडतर्फ करा. गणेश मुंडेला बडतर्फ करा. गणेश मुंडे विरोधात फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे बजरंग बाप्पा आगे बढ़ो! बजरंग बाप्पा आगे बढ़ो!